जत यांच्याकडे अशी आहे की त्यांना बोलवून घ्या. माझ्या ऑफिसला कधी आणलं त्यांना, कुणी मारलं त्याची चौकशी करा. कुणी बोलवलं, कुणी फोन केला किंवा पंचायत समितीला कोण आलं, त्यांना घेऊन कोण गेलं. तिथं एका दोघांचं मारायचं काम नाही. गडी एकदम तो साहेब एकदम तब्येतीनं धष्टपुष्ट आहेत, दोन चार लोक तर मारायला लागतील, तर त्यांनी कुणी मारलं का त्याचा तपास करा. जर आमच्या ऑफिसमध्ये त्यांना मारहाण झाली नसेल, म्हणजे आम्ही मारलंच नाही, आमचा संबंध नाही, तरी तुम्ही चौकशी करा. जर ऑफिसमध्ये मारहाण झाली हे निष्पन्न झालं नसेल, आमचं त्यांच्याकडे कुठलंच काम चालू नाही, बिल काढायचा प्रश्न नाही. ते म्हणतात की एक्स्ट्रा बिल आम्ही काढलं, त्याची चौकशी करा. हे दोन्ही अतिशय गंभीर मुद्दे आहेत, मला बदनाम करणारे मुद्दे आहेत आणि त्यामुळं याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जर माझ्या ऑफिसमध्ये मारहाण झाली असेल तर माझ्यावरती गुन्हा दाखल करा आणि जर हे खोटं असेल तर त्या ताईवरती आणि ताईच्या पाठीमागं कुणी करायला लावलं, ताईपेक्षा त्यांना करायला कुणी लावलं, हे महत्वाचा विषय आहे. त्याच्या मुळामध्ये जावं. जयंत पाटील आहे अमुक आहे म्हणून पोलिसांनी हयगय करायची नाही. जयंत पाटील काय कायद्यापेक्षा मोठा नाही, त्याच्या काय बापानं संविधान लिहिलेलं नाही. संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलंय. जयंत पाटलाच्या बापजाद्यांनी ते संविधान लिहिलेलं नाही. त्याला बोलवा पोलीस स्टेशनला, त्याच्यासाठी पण तोच कायदा आहे, माझ्यासाठी पण तोच कायदा आहे. माझ्या विरोधात तक्रार असेल मला पोलीस स्टेशनला बोलवून घ्या, मी तिथं येतो, पोलिसांचा मान राखतो, संविधानाचा मान राखतो. जयंत पाटील कोणतर मोठा आहे असं समजू नका, त्याला इथं बोलवून घ्या आणि तो या सगळ्या मुळामध्ये आहे, त्याच्यावरती तक्रार नोंदवून घ्या. हे प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा जतमधला माजी आमदार, इथे एक दोन कॉन्ट्रॅक्टर आणि कोण असतील पदाधिकारी, त्यांनी जयंत पाटलाला फोन केला की असं असं प्रकरण जतमध्ये घडलंय. जयंत पाटील तिकडून म्हटला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हे म्हटले आम्हाला घेता येणार, तुम्ही काहीतरी करा. तो म्हटला ठीक आहे मी करतो, ते माझ्या गावचेच आहेत. मग त्यांनी तिकडे माणसं पाठवली. मग ते काल माझं नाव घेतलंय, म्हणजे काल मुंबईवरून येताना मला तो व्हिडिओ मिळाला. तर त्या ताई म्हणतात की गोपीचंद पडळकर, म्हणजे हे प्रकरण झालं कधी तेरा तारखेला, आणि आता म्हणतात की गोपीचंद, ठीक आहे माझं नाव घेतलंय तर हे कुणी घ्यायला लावलं, हे कॉल डिटेल्स काढा. जयंत पाटलाचं किंवा त्याच्या बाजूचं जे सर्कल आहे, इकडे जे माझे आमदार आहेत त्यांच्या बाजूचं सर्कल, यांचे कॉल डिटेल्स काढा आणि यांचे फोनवरती काय संभाषण झालं, काय ठरलं, कशा पद्धतीने यांनी प्लॅनिंग केलाय, त्यांना आमिष काय दिलेले आहेत आमची नावं घेण्यासाठी, आम्हाला माहित आहे काय दिलेत, तर पोलिसांनी ते तपासात निष्पन्न करावं. त्याच्या बहिणीचं, भाऊजीचं आणि अवधूतचं भांडण सुरू होतं पैसे देण्या घेण्यावरून, आणि आमचा पदाधिकारी आहे त्यांनी त्यामध्ये मध्यस्थी केली आहे. त्या बहिणीला इकडे आणून सोडलं होतं पंधरा दिवस, तो नांदवत नव्हता. त्याचे दीड लाख रुपये उचलून या पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिलेले आहेत. राहिलेले दीड लाख आम्ही तुम्हाला काही दिवसांनी देतो. दुसरं एक प्रकरण आमच्या कानावरती येतंय, ते खाजगी प्रकरण आहे. ते प्रकरण तुम्ही पोलिसांनी तपास करावा त्याचा. किंवा मुलगी बघायला तो बेळगावला गेला अवधूत, तिथला तो सासरा काहीतरी त्यांना म्हणला, वाईट बोलला असं आम्हाला कळतंय, त्याची चौकशी करा. परंतु राजकारणासाठी घाणेरड्या अवधूतचा मृत्यू ज्या कारणासाठी झालाय ते कारण बाजूला राहू नये, ही मागणी आपल्या माध्यमातून आमची पोलीस अधिकारी लोकांना आहे आणि ते त्यांनी करावं. आम्ही कुणावरती दबाव टाकत नाही, आम्ही कुणावरती दबाव टाकायची आम्हाला आवश्यकता नाही. लोकांचं काम होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो. त्याला जर कुणाला वाटत असेल आम्ही दबाव टाकतो तर तो आम्ही शंभर वेळा टाकेल, हजार वेळा टाकेल आणि लोकांची कामं आम्ही करून घेऊ.